दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, महागाई दराचा अंदाज आणखी घटवला. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षण मुद्द्यांवरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतल्या मंत्रालयांच्या कर्तव्य भवन इमारतीचं उद्घाटन. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून भारतावर आणखी 25% आयात शुल्क लादण्याचा निर्णय. आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल रशिया दौऱ्यावर. आणि आता बातम्या विस्तारानं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पतधोरण आढाव्यानंतर व्याजदर जैसे थे ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे रेपो दर 5.5 टक्क्यांवर कायम राहणार आहे. याशिवाय इतरही दर जैसे थे राहणार आहेत. चालू आर्थिक वर्षात महागाई दर आणखी कमी होऊन 3.1% राहील, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा म्हणाले. जूनमध्ये वर्तवलेल्या अंदाजात हा दर 3.7 टक्के राहील, असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं होतं. खाद्यपदार्थांच्या दरात होत असलेली घसरण, शेती क्षेत्रात झालेल्या सुधारणा यामुळे महागाई दराचा अंदाज कमी केल्याचं ते म्हणाले. आर्थिक वृद्धी दर 6.5 टक्क्यांवर कायम राहील, असंही गव्हर्नर म्हणाले. जुलै ते सप्टेंबर दरम्यान रिझर्व्ह बँक सर्व ग्रामपंचायतींमध्ये मेळावे आयोजित करणार आहे. यात बँक खाती उघडणं, पुन्हा केवायसी करणं, विमा आणि निवृत्ती वेतन योजना यासारख्या सुविधा मिळतील, अशी माहिती गव्हर्नरांनी दिली. खातेधारकाचा मृत्यू झाल्यावर त्याच्या बँकेतल्या लॉकरमधल्या वस्तू वारसांना सुलभ रीतीनं काढता याव्यात, याची प्रक्रिया आणखी सुलभ आणि सोपी करणार असल्याचं ते म्हणाले. सर्वसामान्य नागरिकांना एसआयपीच्या माध्यमातून ट्रेझरी बिलमध्ये गुंतवणूक करण्याची सुविधा देखील लवकरच उपलब्ध करून देऊ, असं गव्हर्नरांनी सांगितलं. संसदेच्या दोन्ही सदनात विरोधी पक्षानं बिहार मतदार याद्या पुनरीक्षण मुद्द्यांवरून केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहात आज फार कामकाज होऊ शकलं नाही आणि दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. मतदार यादी पुनरीक्षणाच्या प्रकारावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असल्यानं यावर सदनात चर्चा करता येणार नाही, असं केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू म्हणाले. केंद्रीय जहाज बांधणी आणि जलमार्गमंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी मांडलेल्या व्यापारी नौवहन विधेयक 2024ला लोकसभेत याच गोंधळात मंजुरी दिली. राज्यसभेनं आज समुद्रातून मालाची वाहतूक करणाऱ्या विधेयकाला मंजुरी दिली. त्यापूर्वी सर्व सदस्यांनी माजी सदस्य सत्यपाल मलिक यांना आदरांजली वाहिली.
अन्नपदार्थांवरल्या कीटकनाशकांचा अवशेष गोळा करण्यासाठी अन्न सुरक्षा आणि मानके प्राधिकरणानं 2022 ते 2025 दरम्यान 86,401 अन्नपदार्थांच्या नमुन्यांची चाचणी केली. यातल्या 2.8% पदार्थांवर कीटकनाशकांचे अवशेष मर्यादापेक्षा जास्त आढळल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी राज्यसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. यावर्षी जानेवारी ते जून या 6 महिन्यांच्या कालावधीत ई कॉमर्स या क्षेत्रामध्ये बनावट उत्पादनांच्या विक्रीशी संबंधित 7,221 तक्रारी राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनवर नोंदवण्यात आल्या आहेत, अशी माहिती ग्राहक व्यवहार राज्यमंत्री BL Verma यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात सांगितलं. या तक्रारी गेल्या वर्षभरात नोंदवलेल्या तक्रारींपेक्षा जास्त असल्याचंही वर्मा यावेळी म्हणाले. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या भारत जेन या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उपक्रमात पुढच्या वर्षी जून महिन्यापर्यंत सर्व 22 अनुसूचित भाषांचा समावेश केला जाईल, अशी माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. सध्या भारत जेनमध्ये 9 भारतीय भाषा समाविष्ट आहेत. यामध्ये मराठी, हिंदी, तमिळ, मल्याळम, बंगाली, पंजाबी, गुजराती, तेलुगू आणि कन्नड यांचा समावेश आहे. येत्या वर्षी डिसेंबर महिन्यापर्यंत यामध्ये आसामी, मैथिली, ओडिया, संस्कृत, सिंधी आणि इतर भाषांचा समावेश होईल, अशी माहिती सिंह यांनी दिली. इंडिया आघाडीच्या नेत्यांची आज संसदेमध्ये बैठक झाली. बिहारमधल्या मतदार यादी पुनरीक्षण प्रक्रियेमुळे निर्माण झालेल्या प्रश्नांचा आढावा या बैठकीमध्ये घेण्यात आला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, सुप्रिया सुळे, संजय राऊत यांच्यासह इतर पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत कर्तव्यपथावर बांधण्यात आलेल्या कर्तव्य भवनाचं उद्घाटन झालं. त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी नव्या इमारतीची पाहणी केली आणि परिसरामध्ये वृक्षारोपण केलं. कर्तव्य भवन सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतीक आहे, असं प्रधानमंत्री समाजमाध्यमांवरल्या संदेशात म्हटलं आहे. यामुळे सरकारची धोरणं, योजना सरकारपर्यंत पोहोचायला मदत होईल, तसंच विकासाला गती मिळेल, असं ते म्हणाले. त्यानंतर संध्याकाळी त्यांनी या ठिकाणी एका कार्यक्रमाला संबोधित केलं. विविध केंद्रीय मंत्री, खासदार, वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.
अमृत काल में इन्हीं भवनों में विकसित भारत की नीतियां बनेगी, विकसित भारत के लिए महत्वपूर्ण निर्णय होंगे। आने वाले दशकों में यहीं से राष्ट्र की दिशा तय होगी।
केंद्रीय सचिवालयांच्या इमारतींमधली ही पहिली इमारत आहे. या इमारतीमध्ये गृह, परराष्ट्र व्यवहार, ग्रामीण विकास, MSME, तेल आणि नैसर्गिक वायू यासारख्या काही प्रमुख मंत्रालयांची कार्यालयं असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेचा पाठिंबा भाजपा प्रणित NDA अर्थात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेनेच्या सर्व खासदारांसह अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती म्हणूनच लढणार असल्याचं ते म्हणाले. उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागात बचाव पथकं मदत आणि बचावकार्य राबवत आहेत. आत्तापर्यंत 135 जणांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून त्यांच्यासाठी अन्नपाणी आणि औषधाची सोय करण्यात आली आहे. तसंच गंभीर जखमी झालेल्या 11 जवानांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या पुरात एक ज्युनियर कमिशन ऑफिसर आणि 8 जवान अजूनही बेपत्ता असल्याचं लष्करानं म्हटलं आहे. राष्ट्रीय तसंच राज्य आपत्ती प्रतिसाद दलासह लष्कराची पथकं युद्धपातळीवर मदत आणि शोधकार्य करत आहेत. रशियाकडून तेल आयात सुरू ठेवल्यानं अमेरिकेनं भारतावर अतिरिक्त 25% आयात शुल्क लादलं आहे. यासंदर्भातल्या आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आज स्वाक्षरी केली. गेल्याच आठवड्यात त्यांनी विद्यमान करांच्या व्यतिरिक्त 25% आयात शुल्क लादण्याचा निर्णय जाहीर केला होता. हा निर्णय उद्यापासून लागू होईल. आजच्या आदेशामुळे यामुळे भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तूंवर एकूण अतिरिक्त 50% कर द्यावा लागेल. भारतानं किंवा रशियानं धोरणात बदल केला तर किंवा परिस्थिती बदलली तर आज लागू केलेला अतिरिक्त शुल्कात बदल करण्याचे सूतोवाच ट्रम्प यांनी केलं आहे. भारत रशिया संरक्षण आणि सुरक्षा सहकार्याबाबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी आज रशियाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली. या पूर्वनियोजित भेटीत भारत आणि रशिया यांच्यातल्या सहकार्यावर भर होता. दरम्यान रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी आज क्रेमलिन इथे अमेरिकेच्या अध्यक्षांचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांची भेट घेतली. युक्रेनमध्ये सुरू असलेल्या संघर्षावर या भेटीचा भर होता. येत्या 9 तारखेपर्यंत रशियावर आणखी निर्बंध लादण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांच्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेकडून व्याजदर जैसे थे, महागाई दराचा अंदाज आणखी घटवला. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षण मुद्द्यांवरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीतल्या मंत्रालयाच्या कर्तव्य भवन इमारतीचं उद्घाटन. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून भारतावर आणखी 25% आयात शुल्क लादण्याचा निर्णय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल रशिया दौऱ्यावर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.